आम्ही एकवीस जिल्ह्यामध्ये काम करतो. विदर्भ असोसिएशन जी सुद्धा बी सी सी आयची एक असोसिएशन आहे, ती दहा जिल्ह्यामध्ये काम करते. एकवीस प्लस दहा झाले एकतीस. राहिलेले जिल्हे हे येतात मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अंतर्गत. त्यामुळे एकवीस जिल्हे हे ओपन जिल्हे होते. फ्रँचायझीला आम्ही फक्त सांगितलं होतं की सहा टीम आहेत, ऑप्शन होतंय, नाव आम्ही देत नाही, तुम्हाला जे सिलेक्ट करायचं ते नाव तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट करा. तर त्याच्यामध्ये रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, सातारा, नाशिक, पुणे आणि सोलापूर आणि सोलापूर अशा टीम्स आता तरी तिथं गेलेल्या आहेत. उद्या जाऊन मुलांमध्ये दोन अधिकच्या टीम आम्ही पुढच्या वर्षी आणू शकतो आणि मुलींमध्ये दोन आणि नंतर दोन असं आम्ही येत्या काळामध्ये करणार आहोत.
आता या सगळ्या मॅचेस पुण्याजवळच होणार का?
कसं असतं की टी व्हीवर जर आपल्याला दाखवायचं असेल तर आपल्याला अठ्ठावीस कॅमेऱ्याचा सेटअप लागतो, खर्च हा करोडोमध्ये असतो. आणि जे जिओ स्टार आहे, आता जिओ आपलं जिओ स्टार, जिओ स्टारची काही रिक्वायरमेंट आहे, क्वालिटी ऑफ कॅमेराज, प्लेसमेंट आणि ते तसंच स्टार स्पोर्ट्सचं आहे. त्यामुळे हे जे सेटअप आहे ते सगळीकडेच आपल्याला लावता येत नाही. दुसरं, I P L झाल्याशिवाय या मॅचेस घेता येत नाही. आपल्याला बी सी सी आय काही नियम दिले, त्यामुळे तुम्ही जर बघितलं तर I P L नंतर सगळ्या मॅचेस होतात. आणि त्या जर घ्यायच्या असतील, जर पाऊस पडला जो सहसा पडतो, तर आपलं इंटरनॅशनल स्टेडियम आहे ते दहा मिनिटामध्ये त्याला ड्रेनेज सिस्टम आपण एक चांगल्या क्वालिटीची इंटरनॅशनल लेवलची महागडी तिथं केल्यामुळे पंधरा मिनिटात मॅचेस तिथं आपण लगेच सुरू करू शकतो. त्यामुळे ते स्टेडियम हे इंटरनॅशनल लेवलचं स्टेडियम, प्लस एखादा ग्रामीण भागातला एखादा वाडी वस्तीवरचा तांड्यावरचा एखादा खेळाडू तो जर डिस्ट्रिक्ट खेळून स्टेट खेळत असेल आणि एम पी एलवर खेळत असेल आणि त्याचाच मित्र तांड्यामध्ये टी व्हीवर जिओवर जर त्याला बघत असेल तर जे वातावरण इंटरनॅशनल स्टेडियमचं आहे, अरे तू तिथं खेळलास, हे जे काही अभिमान त्या मुलाला वाटतं ते तिथं त्या स्टेडियमला खेळल्याशिवाय वाटत नाही असं आम्हाला सगळ्यांना वाटलं. म्हणून तिथंच सगळ्या मॅचेस घेतलेल्या आहेत. आणि तिथं ह्या ज्या जेट सेन्ससेस वगैरे जशी रत्नागिरीची टीम आहे, राहण्याची व्यवस्था चांगल्या हॉटेलमध्ये, जेवणाची व्यवस्था त्या खेळाडूंची, हे सगळं हे टीम्स त्या ठिकाणी करत असतात.
सध्याचं जे भारत पाकिस्तानचं वातावरण निर्माण आहे त्याच्यामुळे काही अनिश्चितता आहे का हे निश्चित प्रोग्राम आहे?
नाही, काल सीज फायर झालं, त्यानंतर आज परत इंडियन गव्हर्नमेंट काही निर्णय घेणार आहे. शेवटी आपण भारतीय आहोत, आपण भारताचे नागरिक आहोत. इंडियन सरकार जे काही आम्हाला आदेश काढेल, आम्हाला म्हणजे बी सी सी आयला, आणि बी सी सी आय आम्हाला काढेल, जसं जसे कुठले ते आदेश असेल. I P L पण आता चालू आहे, I P L cancel नाही झाली, ती सात दिवसासाठी स्थगित झाली. जेव्हा केव्हा एखादी क्लॅरिटी येईल, कारण का आपण स्थगित हा विषय आपल्याला येत नाही, कारण आपली सुरूच झाली नाही. आपली जेव्हा सुरू होईल तेव्हा केव्हा देश म्हणून आणि बी सी सी आय आमची फादर बॉडी म्हणून ते जे काही आदेश काढतील ते आम्हाला लागू राहतील.
त्यांना या लीगचं महत्त्व माहिती आहे आणि आम्ही इथं राजकीय भूमिका घेण्यासाठी बसलो नाही, क्रिकेटला पुढे नेण्यासाठी बसलेलो आहे. या सर्व इंडियन कंपनीज आहे. पॉलिटिकली त्याच्यावर काही कॉमेंट्स काही जण करत असतील, पण या प्लॅटफॉर्मवर, या असोसिएशनमध्ये पॉलिटिक्स हे आलंच नाही पाहिजे अशा आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. शेवटी ती एक भारतीय कंपनी आहे, मोठी कंपनी आहे. ॲलिगेशन कुणीही केलं तर कुठलं ॲलिगेशन सिद्ध होत नसतं आणि ते सिद्ध न झाल्यामुळे आणि ती एक मोठी कंपनी आणि क्रिकेटला नेहमी नेहमी ते सपोर्ट करत असल्यामुळे त्यांनी इच्छा दाखवली. आम्ही सुद्धा त्यांना विनंती केली होती आणि त्या विनंतीला मान देऊन आणि मुलांसाठी, खेळाडूंसाठी ते जर आपल्याला असोसिएट होत असेल तर आम्ही अपेक्स बॉडी म्हणून त्यांचं स्वागत त्या ठिकाणी केलेलं आहे. एक देवधर ती ट्रॉफीची एक लीग आहे, ती तीन दिवसाचा फॉर्मॅट आहे, म्हणजे त्याला आपण टेस्ट मॅच म्हणा. आणि एक आपण शील्ड सुरू केली, कॉर्पोरेट शील्ड, त्याच्यामध्ये खेळाडूंना म्हणजे जे आता एखाद्या कंपनीमध्ये काम करत असेल त्यांना सुद्धा तिथं संधी देतो. त्यामुळे ते जे काही वातावरण आहे जे पूर्वी होतं आता थोडं कमी झालंय, ते परत एकदा वातावरण म्हणजे लोकांनी, कंपन्यांनी प्लेयर्सला पगार देऊन ठेवावं, क्रिकेट खेळून द्यावं, ते वातावरण परत एकदा वाढावं यासाठी आता आम्ही प्रयत्न करतोय. पण जे काही ऑलिम्पिक्स आणि मोठे खेळाडू आहेत त्यांना या मोठ्या कंपन्या नॅशनलाइज आहेत तेच जास्त करून मदत करत असतात. तेव्हा पूर्णपणे आपल्याला एक प्रेझेंटेशन दिलं जाणार आहे, हे कसं होणार आहे, कोचेस कोण याची ओळख तुम्हाला करून दिली जाणार आहे, कसं काय केलं जाईल हे सगळं आहे. त्यामुळे उद्या जाऊन इथं अकॅडमी सुरू झाली तर आपण तुम्हाला कधी इथं येऊन बघायचं असेल तर तुम्हाला welcome असेल. क्लबलाही आम्ही तिथं सांगू आणि आमचे असोसिएशन आहे त्यांना तुम्ही संपर्क साधला जिल्ह्याला तर ते आपल्याला इथं कधीही तुम्हाला आणायचं असेल आणि बघायचं असेल की काय चाललंय, कसं चाललंय, हे त्या ठिकाणी आपल्याला करता येईल. पुरुष सगळे म्हणजे even under sixteen, under nineteen, twenty three, open सर्व कॅटेगरी, महिला पुरुष सगळे कोचेस तसेच असतील. राहण्याची व्यवस्था पण चांगल्या पद्धतीने मुलींसाठी पण समान आणि मुलांसाठी सुद्धा समान, फक्त एरिया हे आपण वेगळे ठेवणार आहोत. आणि आम्हाला आता क्लबकडनं असंही कळतंय की आता आम्ही या सगळ्या व्ही I P rooms त्यात जसं नियोजन होईल तसं आम्ही तिथं देणार आहोत. पण येत्या वर्षभरात, दीड वर्षात एक वेगळं कॉटेज, एक वेगळं कॅम्पस हा मुला मुलींसाठी फक्त राहण्यासाठी या क्लबला बांधला जाईल असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
भविष्यात भविष्यात इथे सुद्धा मॅच होतील?
होतील ना, शंभर टक्के. उलट आम्ही म्हणतोय की आम्हाला जर बी सी सी आयच्या मॅचेस डिस्ट्रिक्टमध्ये घ्यायच्या असतील तर आम्हाला तीन स्टेडियम लागतात, म्हणजे तीन स्टेडियम नाही पण तीन चांगले ग्राउंड लागतात आणि चांगली राहण्याची व्यवस्था राहते. आता चांगली राहण्याची व्यवस्था इथं झालेली आहे, अजून दोन ग्राउंड लागतील, ज्याच्यासाठी युनिव्हर्सिटीचं एक ग्राउंड आहे, आझाद मैदानचं एक ग्राउंड आहे आणि अजून म्युन्सिपल रत्नागिरी म्युन्सिपाल्टीचं एक ग्राउंड आहे. तीन ग्राउंड जेव्हा नीट होतील, चांगले राहतील, तेव्हा आम्ही बी सी सी आयच्या मॅचेस सुद्धा इथं टाकेल. म्हणजे बी सी सी आयचे सुद्धा आता रणजी टाकायला एअरपोर्ट लागतं, पण इथं जेट्टी बनतीये. नवी मुंबईकडनं जे नवीन मुंबईचं एअरपोर्ट आहे ते दीड तासावर आलेलं आहे. त्यामुळे तेही आम्ही थोडंसं तुमच्या वतीने बी सी सी आयशी बोलून उद्या चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर इथं उभं राहिलं तर रणजीच्या मॅचेस सुद्धा इथं होऊ शकतात. आणि मला असं वाटतं खेळाडू प्रेमात पडतील या भागाच्या, सुंदर आहे.
तीन स्टेडियम तर तालुक्यातच आहेत आता. जे तुम्ही नावं घेतली ते फक्त या दापोली तालुक्यात आहेत.
थोडंसं नीट करावं लागतं. दुसरी एक अडचण अशी असते की जिथं लेदर बॉल खेळला जातो, टेनिस बॉलच्या मॅचेस तिथं खेळून चालत नाही. आता शेवटी ते थोडंसं जे टेनिस प्रेमी पण बरेच आहेत, टेनिस बॉल प्रेमी आणि लेदरचे पण आहेत, त्यामुळे ते थोडंसं आम्हाला जेवढं आश्वासित केलं जाईल की इथं फक्त टेनिस खेळलं, लेदर खेळलं जाईल, मग ते ग्राउंड आम्ही इवन वापरण्यासाठी म्हणजे काही सत्तर दिवस ऐंशी दिवस आम्ही ते वापरू, आम्ही मॅचेस टाकू, याच्यासाठी सुद्धा आम्ही घेऊ शकतो. ही चर्चा त्या लोकल बॉडीशी, त्या युनिव्हर्सिटीशी, लोकप्रतिनिधीशी आणि आमच्या असोसिएशनशी अशी आमची तिथं चर्चा सुरू आहे.
एक असं नाही आहे ना, म्हणजे पुरुषांसाठीच.
नाही, कसं आहे, सुरुवात महाराष्ट्र प्रीमियर लीगली झाली, ते नाव प्रसिद्ध झालं होतं, लोकांपर्यंत ते पोचलं होतं. आता त्यालाच एक डिफरंट सेक्टर आपण जेव्हा, जसं I P L तुम्ही बघा, डब्ल्यू I P L आहे, वुमन I P L आहे, त्यामुळे I P L हे आधी सुरू झालं, नंतर महिलांना इन्कॉर्पोरेट केलं, I P L constant राहिलं, डब्ल्यू पुढे आला. तसंच असं म्हणा की आम्ही बी सी सी आयला कॉपी केलं, डब्ल्यू एम पी एलच्या पुढं I P L, M P एलच्या पुढं डब्ल्यू आला, असंच आपल्याला म्हणावं लागेल. पण याच्यात बी सी सी आयचे काही रूल्स असतात, त्या रूल्सप्रमाणे आपल्याला लीग्स घ्यावे लागतात. सर्व नियम हे बी सी सी आयचे नियम आहेत, फक्त नाव हे आम्हाला देता येतं. पहिलं नाव एम पी एल दिलं आणि डब्ल्यू एम पी एल हे नंतर दिलं, पण I P L तुम्ही जसं फॉलो करता तसं आम्ही करतो, त्यामुळे त्या नावात आम्ही फक्त डब्ल्यू लावला. आणि त्या डब्ल्यूमध्ये खऱ्या अर्थाने मला असं वाटतं एम पी एलपेक्षा जास्त ताकद आहे, कारण का आज मदर्स डे सुद्धा आहे. त्यामुळे आज या मदर्स डे निमित्त मी सांगतो की डब्ल्यू एम पी एलमधून जे खेळाडू खेळतील, कारण का महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनमधून महिला खेळाडू फार पुढे येत, येत चाललेले आहेत आणि डब्ल्यू एम पी एलमुळे अजून जास्त महिला, आता मंदना ज्या आहेत ते इंडियाला रिप्रेझेंट करतात, तशाच अनेक खेळाडू आज हसबनीसपासून अनेक असे खेळाडू जे इंडियाला रिप्रेझेंट करतात, उद्या जाऊन अजून जास्त डब्ल्यू एम पी एलमुळे डब्ल्यू I P एलमध्ये सुद्धा आणि इंडियामध्ये खेळतील असा आम्हाला विश्वास आहे. तर प्लॅटफॉर्मवर खेळण्याची संधी द्यावी लागते आणि ते खेळत असताना चांगल्या कोचेसली नाहीतर जे सिलेक्टर असतात त्यांनी त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं. आता इथं एखादं क्रिकेटची मॅच आपण जर व्यक्तिगत प्रायव्हेट लेवलला घेतली तर मग त्याच्याकडे कोणाचं लक्ष नसतं. अकॅडमी आपण जेव्हा सुरू करतो तेव्हा ऑटोमॅटिकली जे काही सिलेक्टेड लोक आहेत ते इथं खेळायला येतात. मग आम्ही आमचे सिलेक्टर इथं पाठवणार. इथं सिलेक्टर आल्यानंतर शेवटी प्रत्येक खेळाडूला एक वेगळ्या वेगळ्या अँगलनी बघितलं जातं, खेळतो कसा, टेक्निकल आहे का नॉन टेक्निकल आहे.
नुसतं मारायचं म्हणून मारतो का लॉजिकली मारतो? तर मग हे सगळ्या गोष्टी अकॅडमी सुरू झाल्यानंतर अजून फोकस लक्ष आमचं लागेल आणि या कोकण पट्ट्यातले जास्तीत जास्त मुलांना आपल्याला स्टेट लेवलला आणि नंतर इंडिया लेवलला हे शंभर टक्के खेळवता येईल. देत असताना आम्ही एक ट्रस्ट आहे, ट्रस्टकडनं निधी देताना आम्हाला बऱ्याच काही फॉर्मॅलिटी लागतात. नव्वद पंच्याण्णव टक्के काम त्या ठिकाणी त्यांचं झालेलं आहे. राहिलेलं जे काही पाच टक्के डॉक्युमेंटेशनचा विषय जो आमच्याकडनं कंपल्सरी असतो तो मात्र त्या ठिकाणी तिथं थोडासा राहिलेला आहे. त्याच्याचबरोबर रत्नागिरी काउन्सिलचं जे ग्राउंड आहे, त्याच्याबरोबर आझाद मैदानच्या इथे एक ग्राउंड आहे आणि युनिव्हर्सिटीचं पण ग्राउंड आहे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन ही बी सी सी आयची एकवीस जिल्ह्यामध्ये काम करणारी एकुलती एक संस्था आहे. त्यामुळे या देशामध्ये प्रत्येक राज्याला अशा संस्था आहेत आणि आमचं एक ट्रस्ट असल्यामुळे आम्ही कुठल्याही गव्हर्नमेंट बरोबर टायअप करू शकतो. त्यामुळे मगाशी जे मंत्री महोदय आले होते आणि तसंच डिस्ट्रिक्ट असोसिएशननी सुद्धा आम्हाला असे काही प्रस्ताव दिलेले आहेत की तुम्ही युनिव्हर्सिटीशी बोला, आझाद मैदानवर जे ग्राउंड आहे त्यांच्याशी बोला, तिथे हा निधी वापरता येतोय का. फक्त कधी कधी त्यांच्याकडनं रिस्पॉन्स मिळाला थोडासा वेळ लागतो. जोपर्यंत रिस्पॉन्स मिळत नाही, कागदपत्र कंप्लीट होत नाही, तोपर्यंत मला इथं काय सांगता येणार नाही. पण जे काही पाठपुरावा डिस्ट्रिक्टकडनं पाहिजे तो शंभर टक्के झालेला आहे. थोडेफार कागदपत्र जे असतील असतील, पण निधी हा तयार आहे. बटन फक्त दाबायचं आहे. जेव्हा तिथं क्लिअ क्लिअरन्स आम्हाला मिळेल, बटन दाबून निधी हा त्या त्या असोसिएशनचा अकाउंटला जाऊन तिथं चांगलं ग्राउंड हे आपल्या सर्वांना बघायला मिळेल. मॅडम आहेत आणि ते सर आहेत. आता आपल्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनची एक ए टीम बनते, नाहीतर जी मेन टीम असते त्याच्यामध्ये सोळाच लोक प्रत्येक फॉर्मॅटमध्ये घेतले जातात. पण तसं बघितलं तर महाराष्ट्र लेवलला आपण साठ आधी काढतो, नंतर तीस काढतो आणि तीस मधून सोळा घेतो. आता सोळा जेव्हा आम्ही घेतो तेव्हा राहिलेले साठ पैकी राहिलेले जे काही चव्वेचाळीस असतात ते मग तसे ॲक्टिव्हली क्रिकेट खेळत नसतात, मध्ये आधी कुठं खेळतात. त्यामुळे काय होतं की त्यांचा परफॉर्मन्स हा कमी होऊ शकतो. आ-, आमचा अजेंडा काय आहे की चांगले चांगले खेळाडू हे शोधून काढायचे. मग आपण काय करणार, या तिन्ही डिस्ट्रिक्टमध्ये सर्व डिस्ट्रिक्ट असोसिएशनकडनं यादी घेणार, त्यानंतर आपण थोडंसं त्याचं ट्रेनिंग घेणार आणि त्यातले जे सिलेक्टेड चांगले खेळ प्लेयर्स आहेत ते कदाचित महाराष्ट्राच्या लेवलला खेळू शकत नसतील आज, पण उद्या नक्कीच ते स्टार बनू शकतात. अशा खेळाडूंना इथं आणणार आणि इथं त्यांचं ट्रेनिंग तिथं करणार. म्हणजे आपण एकतर ए टीम तयार करतो आणि तसं बघितलं तर एक अशी कॅटेगरी तयार करतोय की आज नाही पण उद्या नक्कीच ते स्टार प्लेयर्स असू शकतात, असं एक आहे. त्याच्याचबरोबर आपण काही विविध कार्यक्रम घेतो, जसं की भारतातली सगळ्यात मोठी फास्ट बॉलर शोधण्याची स्पर्धा महा स्पीडस्टर स्पीडस्टर आपण घेतलं होतं. दहा हजार खेळाडू त्याच्यामध्ये पार्टिसिपेट झाले होते. एखादा टेनिस बॉलवर खेळणारा खेळाडू ज्याला लेदर बॉल काय असतो, नाहीतर पॅड सुद्धा परवडत नाही, अशाली बॉलिंग ती टाकली आणि एक आम्हाला खेळाडू एकशे बेचाळीस किलोमीटर पर आवर इंटरनॅशनल लेवलचा साधाच मुलगा, कधी त्यांनी खेळलं नव्हतं, तो आम्हाला मिळाला. आणि मुलींपैकी एकशे नऊ. मग आता हे खेळाडू आम्हाला मिळाले तर ते काही आम्ही घेऊ, पण काहींना आम्हाला घेता येणार नाही, कारण का काही स्किल लागते, एक विशिष्ट प्रकार टाकतो टाकायचा लागतो, नाही तर बॅटिंगचे एक कुठेतरी विकनेस असतो. ते सगळं डेव्हलप आपण कुठं करणार तर रिजनल लेवलला करणार. आणि मग इथून जे सिलेक्टेड चांगले लोक आहेत ते परत एकदा आम्ही स्टेट लेवलला आमची जी काही स्टेट लेवलची टीम आहे त्याच्यामध्ये त्यांना इन्कॉर्पोरेट करण्याचा प्रयत्न तिथं करू. उपस्थितीमध्ये आज इथे करायची होती एक एम पी एल आणि डब्ल्यू एम पी एलची आणि दुसरी रत्नागिरीमध्ये आपण या तीन जिल्हे कोकण पट्ट्यासाठी एक उत्कृष्ट इंटरनॅशनल लेवलची अकॅडमी इथं सुरू करणार आहोत, ही अशी घोषणा इथं खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांनी करायची होती. जाता जाता फक्त डिस्ट्रिक्ट लेवलला आपण मॅचेस कशा घेतो, हे तिन्ही डिस्ट्रिक्टच्या मदतीने सुंदर असं क्रिकेट इथं खेळलं जातं. आपापल्या लेवलला त्यांच्या मॅचेस तिथं सुरू आहेत. आम्ही सुद्धा इथे दोनशे शहाण्णव टोटल डिस्ट्रिक्टला मॅचेस दिलेल्या आहेत. ते पूर्वी हा आकडा फार कमी होता आणि हे सगळे जे डिस्ट्रिक्ट्स आहेत ते सुद्धा आपापसात म्हणजे बाराशेपेक्षा जास्त इन्व्हिटेशन मॅचेस या भागामध्ये खेळल्या गेल्या. ग्रासरूट अकॅडमीची जी जरूरत भासत होती ती आम्ही या ठिकाणी आता सुरू केलेली आहे. आणि आमचा मानस आहे जो आम्ही मगाशी राज्यमंत्र्यांना सुद्धा बोलून दाखवला की इथं आपल्याला या भागामध्ये उद्या जाऊन रणजी मॅचेस व्हाव्यात असं एक इन्फ्रास्ट्रक्चर इथं डेव्हलप करायचं आहे. त्या बाबतीत ते सकारात्मक आहेत. त्याच्याचबरोबर हा क्लबसुद्धा आपल्याला इथं इन्फ्रास्ट्रक्चरसाठी मदत करणार आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने येत्या काळामध्ये बी सी सी आयच्या रणजी मॅचेस होतीलच, पण त्याच्याचबरोबर इथं जर आपल्याला बी सी सी आयचे इतर फॉर्मॅट द्यायचे असतील तर काही इन्फ्रास्ट्रक्चरची जरूरत आहे, ती येत्या काळामध्ये आपण नक्कीच तिथं करू. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्याला आपण पंच्याहत्तर लाख रुपये हे तिथं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी देणार आहोत. म्हणजे ग्र-, पिचचं डेव्हलपमेंट, ग्राउंडचं डेव्हलपमेंट, तिथं स्वच्छतागृह असतील, बसण्याची व्यवस्था असेल, राहण्याची व्यवस्था असेल, चांगली जिम असेल, चांगली मशीन जे लागतात, अशा पद्धतीने पहिला टप्पा पंच्याहत्तर लाखाचा आहे. सहा जिल्ह्यांना आपण तो निधी तिथं दिला आहे. पुढचे जे इतर जिल्हे आहेत त्यांचं तिथं कागदपत्र होत आहे. पुढच्या तीन महिन्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला आपण हा निधी देणार आहोत. पूर्वी अशा पद्धतीने निधी कधीही दिला जात नव्हता. हा अतिरिक्त पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात, कारण का आपण एकवीस जिल्ह्यामध्ये काम करतो. जर एकवीस जिल्ह्याला पंच्याहत्तर लाख आपल्याला द्यायचे असतील, जे आपण देणार आहोत आणि त्यातली दिली सुद्धा आहेत, तर आपल्याला कमीत कमी पंधरा कोटी रुपये निधी हा एका वर्षाला तिथं लागणार आहे. आणि आमच्या अपेक्स बॉडीचा मानस आहे येत्या काळामध्ये हा पंच्याहत्तर लाख न ठेवता जसं जसं डिस्ट्रिक्ट आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करून देईल, हा दरवर्षी एवढाच आणि एक अपर लिमिट त्याला लावून असं एक चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर प्रत्येक जिल्ह्यात व्हावं असा मानस आमच्या सगळ्यांचा त्या ठिकाणी आहे. त्यामुळे बऱ्याच काही गोष्टी आपल्या सुरू आहेत. काही चांगले खेळाडू आत्ता आपल्या डिस्ट्रिक्टच्या माध्यमातून इथं वीस खेळाडू आत्ता आमच्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे जे सर्व फॉर्मॅट आहेत तिथं खेळतात. त्याच्यामध्ये निखिल नाईक हा आता कॅप्टन आहे या रिजनचा. तसेच नागेश रेगे असतील, प्रथमेश गावडे असतील, असे बरेच वीस मुलं आणि मुली असे खेळाडू आहेत. चांगलं काम ते खेळतात करतात, चांगलं खेळ ते खेळतात. बऱ्याच वेळा इथं इन्फ्रास्ट्रक्चर कमी असल्यामुळे मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये जाऊन हे सर्व मुलं तिथं खेळतात, पण मुंबईत जाऊन तिथं राहून क्रिकेट खेळणं हे परवडत नसतं. त्यामुळे याच भागामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आपण डेव्हलप केला, जो आपण जो सुरू केलेला आहे, इथं जर अकॅडमी झाल्या तर या मुला मुलींना मुंबईत जायची जरूरत नाही. इथं आपल्या घरी राहून, घराच्या जवळ राहून कमी पैशामध्ये पण उत्कृष्ट चांगल्या क्वालिटीचं क्रिकेट हे इथं त्यांना मिळालं तर मला विश्वास आहे की एक तर रणजी लेवलला, नॅशनल लेवलला आणि उद्या जाऊन नॅश इंटरनॅशनल लेवलला सुद्धा आपल्या टीम इंडियाला इथले काही खेळाडू हे रिप्रेझेंट करू शकतील. जसं हे तीन डिस्ट्रिक्ट चांगलं काम करत आहेत, त्यांना पूर्णपणे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचा पाठिंबा आहे आणि त्यांचा सुद्धा आम्हाला पाठिंबा आहे, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला करता येतात. त्यामुळे आजच्या दिवशी या तीन चार घोषणा या तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्हाला या ठिकाणी करायच्या होत्या. त्यामुळे आपले क्रिकेटच्या बाबतीत जर काही प्रश्न असतील तर आपण विचारावे, त्याचं उत्तर हे आम्ही नक्कीच देऊ असं या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. त्यासाठी आपण बी सी सी आयच्या परवानग्याने महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून M P L league, Maharashtra premier league मुलांसाठी गेले तीन वर्ष घेत आहोत. यंदा आपण वुमन्स एम पी एल महिलांसाठी लीग आपण सुरू करत आहोत. सव्वीस तारखेपासून महिलांची लीग, सव्वीस मे पासून महिलांची लीग आपल्या या महाराष्ट्रामध्ये पुणे शहराजवळील असणारे international stadium Maharashtra cricket association तिथं आपण घेणार आहोत. आणि एकतीस तारखेला एका कार्यक्रमाच्या माध्यमात माध्यमातून आपण एन पी एलची सुरुवात करणार आहोत. या दोन्ही लीग्समध्ये दहा दहा मॅचेस प्रत्येकी तिथं घेतल्या जातील. या देशातली सगळ्यात मोठी रिजनल लेवलची लीग जर कुठली असेल तर ती आज आपली एम पी एल आहे. डब्ल्यू एम पी एलची सुरुवात असली तरी जेव्हा ही लीग संपेल महिलांची, ती सुद्धा या देशातली सर्वात मोठी ही रिजनल लीग झालेली आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. सोशल मीडिया, मीडिया व विविध प्रकारचे इम्प्रेशन जर आपण काढले तर हे देशामध्ये सगळ्यात जास्त चर्चेत असणारी आपली लीग आहे. इतर लीग प्रत्येक टीमला फक्त पाच मॅचेस देते, पण आपली लीग प्रत्येक टीमला दहा मॅचेस देते, जेणेकरून एखाद्या वेळेस खेळत असताना जर एखादी टीम हारली तर परत एकदा त्या टीमला संधी मिळाली पाहिजे, प्लेयरला संधी मिळाली पाहिजे या हेतूतून व त्या टीममध्ये जे प्लेयर खेळतात, जर चुकून खेळामध्ये कधीही काही होतं, जर समजा टीम परफॉर्म करू शकली नाही, त्यामुळे एखादा होतकरू प्लेयर हा लपला जाऊ शकतो, नाही तर लपली जाऊ शकते. त्यामुळे जेवढ्या जास्त मॅचेस आपण देऊ शकतो तेवढ्या मॅचेस आपण दिलेल्या आहेत आणि त्यामुळे अनेक खेळाडूंना चांगल्या खेळ दाखवण्याची संधी तिथं मिळते. एम पी एल आणि डब्ल्यू एम पी एल बघण्यासाठी बरेच सिलेक्टर हे स्टेडियमला येत असतात, टी व्हीवर हे बघत असतात. त्यामुळे I P L सारख्या फॉर्मॅटमध्ये सुद्धा खेळाडूंना तिथं काम करण्याची संधी ही मिळू शकते आणि इंडियन टीममध्ये सुद्धा बऱ्यापैकी संधी ही मिळू शकते. त्यामुळे आज इथं आपण एम पी एल आणि डब्ल्यू एम पी एलमध्ये शहराच्या नावाली आणि जिल्ह्याच्या नावाली ऑप्शन हे फ्रँचायसीला तिथं दिलं होतं. तर रत्नागिरी हा जो जिल्हा आहे, या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व डब्ल्यू एम पी एल आणि एम पी एलच्या माध्यमातून एक जेट सिंथेसिस नावाचा ग्रुप आहे, त्यांनी फ्रँचायसी रत्नागिरी क्रिक टीमची घेतलेली आहे आणि रत्नागिरी जेट्स असं या टीमचं नाव दिलेलं आहे. मुलांच्या टीमचा कॅप्टन अझीम काझी हा राहणार आहे. आणि सांगायला आवडेल की गेल्या दोन टर्ममध्ये एम पी एलच्या रत्नागिरी जेट्स हे चॅम्पियन राहिलेलं आहे. चांगली टीम आहे, चांगलं कॉर्डिनेशन आहे आणि यंदा परत एकदा ही टीम अझम काझीच्या कॅप्टनशिपमध्ये तिसऱ्यांदा एम पी एलमध्ये उतरत आहे. डब्ल्यू एम पी एलच्या कॅप्टन अजून ठरल्या नाहीत, त्याला एक काळ मर्यादा असते, त्या काळात जेव्हा केव्हा ते नावं ठरली जातील, ते पब्लिश केली जातील, त्यानंतर मी आपल्या सर्वांना त्या खेळाडूंचं नाव नक्कीच तिथं सांगू. त्यामुळे एका चांगल्या पद्धतीने इथं कार्य होतंय. मी जेट सिंथेसिसचे ओनर राकेश असतील, राजन नवानी असतील यांचे आभार व्यक्त करतो की रत्नागिरी जेट्स या दोन्ही टीम, मुलांच्या आणि मुलींची टीम, याची फ्रँचायसी तुम्ही घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये फ्रँचायसी ओनर काय करतो तर इन्व्हेस्ट करतो.
हे तसं बघितलं तर लगेचच प्रॉफिटेबल व्हेंचर नसतं, त्याला इन्व्हेस्ट करावं लागतं. आणि ते जेव्हा इन्व्हेस्ट करतात तेव्हा प्लेअरमध्ये इन्व्हेस्ट करतात, क्रिकेटमध्ये इन्व्हेस्ट करतात. आणि एम पी एल आणि डब्ल्यू एम पी एल हे जे आपण ऑनलाईन घेतो, जिओवर दाखवणार आहे, स्टार स्पोर्ट्स टूवर आपण तिथं दाखवणार आहे, त्यामुळे याची रीच मोठी असते. त्यामुळे ह्या खेळाडूंना चांगलं प्लॅटफॉर्म मिळावं यासाठी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन जेवढी जबाबदारी तेवढंच ह्या सगळ्या फ्रँचायझी ओनर असतात. तुमच्या वतीने तुमच्या उपस्थितीमध्ये त्यांचे आभार व्यक्त करतो. त्यामुळे आज इथं एम पी एल आणि डब्ल्यू एम पी एलबद्दल हेच सांगायचं होतं आणि आपल्याला विनंती करतो की इथं असणारे जे सर्व नागरिक आहेत, जे क्रिकेट फॉलो करतात, त्यांनी जिओ स्पोर्ट्स आणि स्टार स्पोर्ट टू याच्यावर आपल्या एम पी एलला डब्ल्यू एम पी एलला फॉलो करावं, आपल्या या टीम रत्नागिरी जेट्स टीमला सपोर्ट करावं. आपण विविध कार्यक्रम घेणार आहोत. बस प्रिंटिंग तिथं केलेलं आहे, बसेस काही तुम्हाला दिसतील, बोर्ड्स तिथं आपण लावणार आहोत, रिक्षाचं सुद्धा ॲडव्हर्टायझिंग तिथं आपण करणार आहोत, फन पार्क्स तिथं सुरू करत आहोत. काही आपण गेम्स, मुला मुलींचं थोडंसं लक्ष या टीमकडे आणि एम पी एलकडे वाढावं यासाठी काही छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटीज या जिल्ह्यामध्ये आपण करणार आहोत आणि पुढच्या काही दिवसांमध्ये त्या सर्व ॲक्टिव्हिटीज आपल्याला दिसतील. पण तुम्ही सुद्धा तुमच्या या जिल्ह्याच्या टीमला आणि एम पी एलला तिथं सपोर्ट करावं अशी विनंती इथं या ठिकाणी करतो. त्याच्या व्यतिरिक्त इथं मी मनापासून अपेक्स बॉडीचं आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. तसेच मी तर अध्यक्ष म्हणून काम करतच आहे, उपाध्यक्ष म्हणून किरणभाऊ सामंत हे सुद्धा क्रिकेटमध्ये लक्ष देऊन असतात. आमची पूर्ण बॉडी असते, कुठं काय चाललंय, कसं काय चाललंय, कशा पद्धतीने आपल्याला क्रिकेटला ताकद देता येईल यासाठी अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्वच मेंबर तिथं लक्ष देऊन असतात. मला आपल्या सर्वांना सांगायला आवडेल की आपण महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या अंतर्गत महाराष्ट्र लेवलची क्वालिटी ही नॅशनल लेवलची नाही तर इंटरनॅशनल लेवलची असणार आहे, पण आपल्या महाराष्ट्राची एक मेन अकॅडमी आपण अजय शिर्के साहेबांच्या नावाने पुण्यामध्ये सुरू करत आहोत. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनमधून जे कुठले प्लेयर्स सर्व फॉर्मॅटचे मुलं आणि मुली यांना सिलेक्ट करून त्या अकॅडमीमध्ये उत्कृष्ट अशा कोचेसच्या मदतीने तिथं आपण तिथं ट्रेनिंग करणार आहोत. पण याच्याच बरोबर आपण चार रिजनल अकॅडमी सुरू करत आहोत. त्या कुठं सुरू करत आहोत तर छत्रपती संभाजीनगर आम्ही महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन, आता आमचं ऑफिस पुण्यात आहे म्हणून आम्ही लोकल जे सर्व पत्रकार आहेत त्यांना अक्रेडिटेशन तिथं केलेलं आहे, दिलेलं आहे. त्यामुळे त्यांचा आणि आमचा नेहमी नेहमी संपर्क असतो. डिस्ट्रिक्ट लेवलला महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन येत नाही का डिस्ट्रिक्ट लेवलला ते असतात, त्यांचा तुमचा संपर्क असतो. आम्हाला आवडेल की महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन व डिस्ट्रिक्ट मिळून आपला सुद्धा संवाद रेग्युलरली त्या ठिकाणी झाला पाहिजे. गेल्या दोन वर्षामध्ये बॅकलॉग इतका होता तो आम्ही सगळ्यांनी मिळून बऱ्यापैकी तो काढलेला आहे. म्हणजे मॅचेस तीनपट वाढल्यात, टीम्स बऱ्याच वाढलेल्या आहेत. इव्हन आपण ग्रामीण भागातले मुलं मुली अजून जास्त यावेत याला रिजनल टीम बनवलेत, म्हणजे प्रत्येक रिजनच्या, म्हणजे एक तर डिस्ट्रिक्टच्या झाल्या, प्लस डिस्ट्रिक्टमध्ये ज्यांना संधी मिळते ते तसेच काही राहतात, मग त्यांना परत आपण रिजन रिजनल टीममध्ये घेतो. मग हे सगळे फॉर्मॅट आपण तिथं केलेलं आहे. उत्कृष्ट. फक्त एखादा हिरा शोधत असताना त्याला वेळ लागतो, टप्प्याटप्प्याने तो बनत असतो, नाही ती बनत असते. त्यामुळे येत्या काळामध्ये ते खरे हिरे तुम्हाला आपल्याला आपल्या भागातले सुद्धा, महाराष्ट्र सुद्धा येत्या काळामध्ये दिसते. म्हणजे धस हा बीडचा, म्हणजे मी खेळाडू म्हणतो, तो आता इंडियन टीमला खेळतो. सोलापूर अर्शिन कुलकर्णी I P एलला खेळतोय, इंडियन टीमला तो खेळतोय. वीर तो खेळतोय. अजून कोण म्हणजे आमचे ऑलमोस्ट इंडियन टीम वेगळ्या वेगळ्या फॉर्मॅटमध्ये एकवीस ते बावीस खेळाडू आहेत. आणि नॅशनल म्हणजे जे काही नॅशनल जी अकॅडमी असते तिथे काही सिलेक्टेड आहेत, असे पंचवीस टोटल आहेत. त्यामुळे हा जो फ्लो आहे तो आता वाढत चालला आहे. अंपायरचं ट्रेनिंग सुरू केलंय, अंपायरचं फोकस केलंय. काही अंपायर I P एलमध्ये सुद्धा आपले दिसले असतील तुम्हाला. आपण जे स्कोरर आहे त्यांचं सुद्धा ट्रेनिंग सुरू केलं, तो एक चांगला प्रोफेशन म्हणू शकतो. त्यानंतर जे हे व्हिडिओग्राफी असते ना, तर आपण त्याला व्हिडिओ अनालिसिस म्हणतो, की एखादा खेळाडू खेळत असताना तो कसा खेळतोय, काय खेळतोय, त्याचे काही अनालिसिस करावं लागतो, त्यालाही आपण ट्रेनिंग देतोय. म्हणजे उद्या जाऊन या लोकांना सुद्धा व्यावसायिक नाही तर प्रोफेशनल संधी ही मिळू शकते. त्यामुळे या वेगळ्या फॉर्मॅटमध्ये आम्ही सर्वजण त्या ठिकाणी काम स्कोररवर काम करतोय. त्यामुळे ह्यांना सगळ्यांना तिथं आपण ते करत आहोत. म्हणजे इव्हन अंपायरचं वेगळे ट्रेनिंग केलं, असं व्हायला नको कुणी येते आणि अंपायर म्हणून उभं राहतंय. जो आमच्या परीक्षेतून पास झालाय त्याच अंपायरला आम्ही संधी देतो आणि त्याच अंपायरला आम्ही रेकमेंड हे बी सी सी आयला तिथं करत असतो. म्हणजे एक ग्रोथ प्रॉस्पेक्ट हे अंपायर्समध्ये सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जाणवतं आणि दिसतं, असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. आणि उद्या जाऊन आम्ही अपेक्स बॉडी म्हणते की आपल्याला एक वेगळा कोर्स चालू करायचा आहे, त्याच्यामध्ये कदाचित स्पोर्ट्स इव्हेंट कसे घेतले जातात, क्रिकेटमध्ये काय विषय असतात, अकॅडमी कशी चालवली जाते, नाहीतर कदाचित त्याचा एक भाग हा स्पोर्ट्स मीडिया असं सुद्धा काही असू शकतं. त्यामुळे ते अजून डिझायनिंग फेजमध्ये ते जेव्हा होईल ते सुद्धा आम्हाला जर एक्सटेंड करता येत असेल तर आम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी ते एक्सटेंड करू.